आपण सगळं संघ आणि संघ परिवाराचं काम जाणून घेतलेली सगळी मंडळी इथे उपस्थित आहोत. मला याचा प्रश्न कधी कधी ओरडून जगाला आणि अन्य संघटनांना विचारावा असं वाटतो. तो प्रश्न हा आहे की असं एक संघटन मला जगातलं, भारतातलं कुठलंही दाखवावं की जे संघटन असं म्हणतंय की आम्हाला नवनिर्माण नाही, आम्हाला क्रांती नाही, आम्हाला उत्क्रांती नाही, आम्हाला आमचंच म्हणणं मांडायचं नाही, आमचंच ऐकलं पाहिजे असं म्हणायचं नाही. आम्हाला एकच म्हणायचं आहे, पुरखों ने जो सपना देखा है उसे पूरा करना है, यही हमारा काम है. नाहीतर नवनवीन संघटना, काही जुन्या संघटना सुद्धा आम्ही म्हणू तेच, आम्हीच विचार करतो तो खरा विचार, अशा वैचारिक अहंकारातून ती लोक काम करतात. त्यावेळेला एक संघटन ज्याची खऱ्या अर्थाने मुहूर्तमेढ परमपूज्य प्रथम सरसंघचालक डॉक्टर हेडगेवारजींनी सुरू केली, ठेवली, नीव बांधली, त्यामध्ये या मातीतच सगळं काही आहे हो, या भूमीतच सगळं दिलेलं आहे, हेच पूर्ण करायचं आहे, हेच स्वप्न आमचं आहे असं बाळगून शिस्तबद्ध पद्धतीने काम करणं ही अचंबित करणारी गोष्ट आहे. मी तुम्हाला वेगळं सांगायला नको, पण याचा प्रभाव माझ्या मनावर खूप झाला आहे की एखादं संघटन शताब्दी शंभर वर्ष पूर्ण करतं, त्याच्या परिवार, त्याच्या शाखा, त्याची वृक्षवेल्ली इतकी वाढली की जगामध्ये इतकं मोठं संघटन नाही, विविध विभागांमध्ये, आयामांमध्ये काम करणारं संघटन नाही, पण त्या संघटनेच्या शताब्दी वर्षाच्या सुरुवातीला त्या संस्थेच्या, संघटनेच्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह म्हणतात, आम्ही तीन गोष्टी करणार आहोत. नंबर एक, आम्ही आमच्या कामाचं अवलोकन करणार आहोत. काय विनम्रता आहे बघा. शंभर वर्ष यशस्वी पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आम्ही आमच्या कामाचं सिंहावलोकन, अवलोकन करणार आहोत, आत्मपरीक्षण करणार आहोत. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा, ज्यांनी आम्हाला समर्थन दिलं आणि जे आमच्याबरोबर राहिले, जे भारत मातेच्या विचारावर राहिले, त्या सगळ्यांकडे घरोघर जाऊन आम्ही त्यांचं धन्यवाद करणार आहोत. आणि तिसरं जे महत्वाचं आहेच तितकं, की आम्ही पुन्हा एकदा हे ठरवलंय, राष्ट्राय स्वाहा, समाजासाठी आणि राष्ट्रासाठी स्वतःला समर्पित करणार आहोत. थोडा विचार करा, दुसरं कुठलं संघटन, संस्था शंभर वर्ष पूर्ण केलं तर काय काय बोलेल. मला आज त्याच्यावर राजकीय टिप्पणी करायची नाही, पण एका कम्युनिस्ट सो कॉल्ड विचारवंताने इंडियन एक्सप्रेसमध्ये एक लेख लिहिला होता अँड they claim की they have also achieved hundred years successfully. आणि त्या लेखातला दर्प आणि अहंकार मला त्या ठिकाणी दिसत होता. आज मी त्याचं नाव घेत नाही. आणि म्हणून हे नाटक प्रासंगिक नाही, आवश्यकच आहे. कारण परमपूज्य प्रथम सरसंघचालक डॉक्टर हेडगेवारजी यांची दूरदृष्टी, यांची राष्ट्रभक्ती, ब्रिटिश जुलमी राजवटीच्या विरोधातला संघर्ष, समाजात हिंदू समाज विखरला जाऊ नये आणि आत्मविश्वास गमावलेला भारतीय उभा राहिला पाहिजे, हे एका व्यक्तीने काही लहान बालकांना एकत्र घेऊन, सहकाऱ्यांना बरोबर घेऊन सुरू केलं. केवढा मोठा विचार त्या काळात केलेला. आमचे द्वितीय सरसंघचालक गुरुजी यांनी या सगळ्याबरोबर एक वैचारिक बांधणी तर होतीच, मांडलीच. भारत स्वतंत्र झाल्यानंतर व्यवस्था निर्मितीमध्ये सुद्धा या मातीतलं मूल आमचा मूळ विचार आहे, याच्या आधारावर काम करणाऱ्या शाखा, विविध ब्रांचेस, शाखा म्हणजे मी संघाची शाखा तर आहेच, पण मी अन्य अन्य पद्धतीच्या आमच्या परिवारातल्या संस्था याचा विचार करून हिंदू हित हा विषय रोवला, बांधला आणि सटीकतेने, सहजतेने, नम्रतेने पुढे नेला. आमचे बाळासाहेब देवरसजी, परमपूज्य बाळासाहेब देवरसजी यांनी तो वटवृक्ष स्वतःचा नामोल्लेख, नामाभिषेक न ठेवता तो कसा वाढला पाहिजे यासाठी संपूर्ण आयुष्य दिलं. आणि त्यानंतर सगळेच सरसंघचालक असतील किंवा आमचे प्रचारक असतील, स्वयंसेवक असतील, ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो की एवढं मोठं संघटन इतक्या पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने चालवावं आणि राष्ट्राय स्वाहा. आणि म्हणून या पद्धतीचं जे कार्य जे भारताला एकत्र करेल, समाजातली दुफळी निर्माण होणे व्यवस्था करेल, हिंदू हित करेल आणि भारत विश्वगुरु झाला पाहिजे यासाठी नम्रपणे काम करेल, अशा संस्थेचे शंभर वर्ष आहेत. आणि म्हणून या तीनही सरसंघचालकांचे आणि त्यांनी केलेल्या कार्याबद्दल संघगंगा के तीन भगीरथ खरंच भगीरथ आहेत. हे उत्कृष्ट नाटक आपण बसवलंय. मला रवीजी भुसारी यांनी याचा आग्रह धरला आणि संजय पेंडसेजी आणि सतीश पेंडसेजी यांनी मार्गदर्शन केलं आणि हा राज्यभरात विविध विभागांमध्ये याचा कार्यक्रम आम्ही करतो, करत राहू. या पद्धतीचे कार्यक्रम करण्याची लातूरकरांसमोर कुठलीच संधी आम्ही सोडणार नाही, कारण आज आम्ही कीर्तन महोत्सवाचं उद्घाटन केलं. संत ज्ञानेश्वरांच्या जन्मजयंतीचं साडेसातशे वर्ष आपण साजरे करतो आणि ते विदेशात सुद्धा जाऊन करणार आहोत, हे मला अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे.